आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या 19 वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाची हत्या करण्यात आली होती. या हत्येचे उकल करण्यात छत्रपती संभाजीनगर येथील उस्मानपुरा पोलिसांना यश आले आहे. प्रदीप सोबतच राहत असलेल्या मावस भावानेच प्रदीपचा खून केल्याचे निष्पन्न झाले. केवळ 65,000 रुपयांमुळे हा खून करण्यात असल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागाटे यांनी दिली. प्रदीप निपटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारांसह उस्मानपुरा येथे राहत होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी प्रदीप याचा मृतदेह त्याच्याच रूममध्ये आढळून आला होता. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदीपचा मावस भाऊ हा प्रदीपच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळायचा. त्यातून त्याने 1 लाख रुपये देखील कमावले होते. परंतु प्रदीपने त्यातील 65,000 रुपये त्या गेममध्ये गमावले. त्यामुळे प्रदीपचा त्याचाच मावस भावाने काटा काढला. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागटे यांनी दिली.
उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे 14 तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर, तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे PI Shri Atul Yerme, ACP Shri Ranjit Patil आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल 5 पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या 5 ते 6 अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मयताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल 65,000 रुपये. तर त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले 5 ते 6 टीमने आमच्या. त्यामध्ये मयताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं, तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली. तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ विधिसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.